हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आज आपण ऋग्वेदातील सामाजिक स्थितीबद्दल माहिती घेणार आहोत. ऋग्वेदातील समाज हा पुरुषप्रधान समाज होता. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र राहत होते. आजी, आजोबा, नातवंड अशा सर्वांसाठी नचू हा शब्द आला आहे. ऋग्वेदात वर्ण या शब्दाचा अर्थ रंग व काही ठिकाणी व्यवसाय असा आला आहे. ऋग्वेदाच्या 10व्या मंडलात पुरुषोक्तात चार वर्णांचा उल्लेख मिळतो. उदाहरणार्थ ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे ऋग्वेदातील 10व्या मंडलातील पुरुषोक्तात ह्या चार वर्णांचा उल्लेख मिळतो. हे सृष्टी ब्रह्माने निर्माण केलेली आहे अशी माहिती ऋग्वेदात मिळते. ह्या चार वर्णांची निर्मिती ब्रह्मदेवताच्या मुखातून म्हणजे ब्राह्मणाची निर्मिती झाली आहे. भुजांमधून क्षत्रियांची निर्मिती झाली आहे. वैश्यांची निर्मिती मांड्यामधून झालेली आहे. पायांमधून निर्मिती झाली आहे शूद्रांची. अशा ह्या चार वर्णांची निर्मिती झालेली आहे. ह्याची माहिती आपल्याला ऋग्वेदात मिळते. वर्ण हे वर्णावरून नाही तर कर्मावरून ठरले जात होते. ब्राह्मण म्हणजे शिक्षण शिकणारे म्हणजे ब्राह्मण, लढाई लढणारे म्हणजे क्षत्रिय, व्यापारी करणारे म्हणजे वैश्य, शेती पाहणारे शेती करणारे म्हणजे शूद्र असे समाजात कर्मावरून स्थान होते. नंतरच्या काळात हे मग वंश परंपरेने चालत गेले. म्हणजे ब्राह्मणचा मुलगा शिक्षणच शिकणार, क्षत्रियाचा मुलगा युद्धच करणार, व्यापाराचा मुलगा वैश्याचा मुलगा व्यापारच करणार, शूद्राचा मुलगा शेतीच करणार असे समाजात दरी निर्माण होत गेली. ज्या वेळेस आर्य भारतात आले होते त्यांची जीवनशैली भटकंती जीवनशैली होती आणि त्यांची संपत्ती म्हणजे गोधन होते आणि गोच हे गाईच हे त्यांची संपत्ती असल्यामुळे त्यांच्यामध्ये म्हणजे समाजाची स्थिती चांगली होती. नंतरच्या वेळेस ज्या वेळेस आर्य स्थायी झाले व शेती करायची सुरुवात झाली त्यावेळेस संपत्तीची संकल्पना ज्या समाजात आली त्यावेळापासून समाजात म्हणजे वंश परंपरेने जे काही समाजात वर्ग होते ते वंश परंपरेने सुरू झाले व शूद्रांची आणि स्त्रियांची स्थिती कमी होत गेली. कशा प्रकारे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Thank you.